गणिताच्या 9 भाषांमधून अंक ओळख करून दिल्यानंतर ते सर्व अंक लक्षात राहण्यासाठी ह्या नाविन्यपूर्ण 25 कृती आपण घेऊ शकतो. ह्या 25 कृतींमधून गणिताच्या ज्या इतर संकल्पना आहेत, लहान मोठी संख्या, पुढची मागची संख्या, मधली संख्या, चढता उतरता क्रम, बेरीज, वजाबाकी या कृती सुद्धा मुलांच्या परफेक्ट होतात. मग मुलांची जी तक्रार, पालकांची किंवा मुलांची तक्रार असते की मला अंक वाचता येतात पण लक्षात राहत नाही, ही तक्रार कायमची दूर होईल आणि मुलांचा बेस जो आहे 1 ते 100 अंकांचा तो अगदी परफेक्ट होईल. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 1 ते 100 अंकांचा बेस पूर्ण झाला ना, अगदी पहिलीची मुलं सुद्धा कोटीपर्यंत संख्या परफेक्ट वाचू शकतात.
शिकवलेले अंक लक्षात राहण्यासाठी ह्या नाविन्यपूर्ण कृती कशा घ्यायच्या हे आज आपण पाहणार आहोत.
गणिताच्या 9 भाषेमधून अंक ओळख करून दिल्यानंतर अंक लक्षात राहण्यासाठी आज आपण नाविन्यपूर्ण 30 कृती पाहणार आहोत. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं लक्षात काय घ्यायचं की संख्यांचे 5-5चे टप्पे करायचे. आता आज मी ज्या 30 कृती दाखवणार आहे ते 1 ते 5 संख्या शिकून झाल्यानंतर 1 ते 5 हा 5 संख्यांचा टप्पा लक्षात राहण्यासाठी काय वेगवेगळ्या कृती करता येतील हे आपण पाहूयात. सगळ्यात आधी चित्र काढा. आता 1 ते 5 संख्या बघतोय, त्यामुळे मी आता इथे समजा घेतली 5 संख्या दिली आहे मुलांना. तर मुलांना काय सांगायचं, अंक वाचा, अंक ओळख किंवा अंक वाच आणि तेवढे चित्र काढ. मूल काढेल 1 2 3 4 5. ही झाली पहिली कृती. पुढील कृती आहे लहान संख्या ओळखा आणि लहान संख्या लिहा. 1 ते 5 मधली कुठल्याही दोन संख्या इथं द्या. इथं मी लिहिली 2 आणि इथं लिहिली 4. आता 2 आणि 4 मध्ये लहान संख्या ओळख किंवा लहान संख्येला गोल कर. मूल कसं ओळखणार, त्याला लहान संख्या तर माहित नाही. ह्याच्यासाठी सुद्धा काय करायचं, आपल्याकडे ज्या वस्तू अवेलेबल आहेत त्या वस्तूच्या साह्याने मुलांना समजावून सांगायचं. आता हे किती आहे, 2. 2 काड्या काढल्या. हे किती आहे, 4. 4 काड्या काढल्या. मग ह्याच्यामध्ये कमी काड्या कोणत्या आहेत आणि जास्त काड्या कोणत्या आहेत, तर कमी काड्या ह्या आहेत 2. मग जी वस्तू कमी ती संख्या लहान. मग मूल बरोबर 2 या संख्येला गोल करेल. त्याच्यानंतर लहान संख्या लिहा. इथं सुद्धा सेम ह्याच पद्धतीनं. आता इथं समजा मी 3 संख्या दिली आणि 3 पेक्षा कोणतीही एक लहान संख्या लिहा. ह्याच्यासाठी काय करायचं, 3 काड्यात जर मुलांना समजत असेल, मुलांनी डायरेक्ट उत्तर लिहिलं तरी चालेल, पण समजत नसेल तर ह्याच्यासाठी काय करायचं, 3 काड्या काढायच्या. ह्या 3 काड्या काढल्या. मग ह्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती येईल, एक तर 2 येईल किंवा 1 येईल. कारण आपल्या लहान संकल्पना काय सांगितली, जे कमी ते लहान. मग मूल 2 लिहिल किंवा 1 लिहिल, कोणतेही लिहू दे, ते तुम्ही ऍक्सेप्ट करायचं. अशा पद्धतीने लहान संख्या ओळखा व लहान संख्या लिहा. ह्या 2 कृती आहेत. आता पाहू पुढची कृती. पुढची आहे मोठी संख्या ओळखा आणि मोठी संख्या लिहा. इथं सुद्धा ह्याच पद्धतीनं करायचं. आता इथं कोणत्याही 2 संख्या द्यायच्या मुलांना, 1 आणि 3 देऊया. आता 1 आणि 3 मध्ये मोठी संख्या कशी ओळखायची, तर मग अशी सांगितलेल्या पद्धतीनं मुलांना वस्तूच्या साह्यानेच इथं एक काडी काढली आणि आणखी ह्या 3 काड्या काढल्या. मग ह्याच्यामध्ये जास्त जास्त वस्तू कोणती आहेत, 1 जास्त आहे का 3 जास्त आहे? समोर दिसतंय मुलांना की 3 काड्या जास्त आहेत.
मग मोठ्या संख्येची संकल्पना काय आहे? जी वस्तू जास्त ती संख्या मोठी, ही संकल्पना लक्षात ठेवायची. मग मोठी कोणती येणार? तर 3 येणार. मुलं बरोबर 3 या अंकाला गोल करतील. मोठी संख्या लिहा, तिथं पण याच पद्धतीने घ्यायची. इथं समजा 2 अंक लिहिला तर 2 पेक्षा कोणत्याही 1 ते 5 मधल्या कोणतीही जास्त वस्तू काढायला सांगायची आणि मोठी संख्या लिहायची. मोठी संख्या आली 4. हे झाली मोठी संख्या ओळखा व मोठी संख्या लिहा. पुढची संख्या लिहा, मागची संख्या लिहा आणि मधली संख्या लिहा. ह्या तिन्ही संख्या कशा लिहायच्या हे आपण प्रत्यक्ष कृतीच्या साहाय्याने पाहूया.
मुलांसमोर असा 1 ते 5चा तक्ता द्यायचा. जर तक्ता नसेल तर फरशीवरती 1 ते 5 अंक लिहिले तरी चालतील. रित्वी 3 वरती येऊन उभा राहा, तू 3 वरती येऊन उभा राहा. ठीक आहे, आता माझ्याकडे तोंड कर. हां, 3च्या पुढच्या संख्येवरती उडी मार. किती आले? 3च्या पुढची संख्या कोणती मग? ठीक आहे, आता 4च्या मागची संख्या कोणती? मागे 1 नी उडी मार. 4च्या मागची संख्या कोणती? छान. आता बाजूला ये. आता बघ, हे बघ, 3 आणि 5 त्याच्यामध्ये कुठली संख्या दिसते तुला? 3 आणि 5 मध्ये कोणती संख्या दिसते? तिथं जाऊन उभी राहा तू. 3 आणि 5च्या मध्ये 4. कोणती संख्या आहे मग ती? 3 आणि 5च्या मध्ये कोणती संख्या आली? Very good.
पद्धतीनं फरशीवरती 1 ते 5 अंक लिहून किंवा 1 ते 5चा तक्ता देऊन पुढची संख्या, मागची संख्या आणि मधली संख्या संकल्पना तुम्ही मुलांना समजावून सांगू शकता. पुढची व मागची संख्या इथं मध्ये कोणताही एक अंक तुम्ही देऊ शकता. आता इथे मी 3 दिलाय तर 3च्या मागे उडी मारायला लावायची तक्त्यावरती. 3च्या मागे उडी मारली की 2 हा अंक मिळतो आणि 3च्या पुढे उडी मारली की 4 हा अंक मिळतो. मग 3ची पुढची संख्या कोणती? 4 आणि 3च्या मागची संख्या कोणती? तर 2. अशा पद्धतीने मुलांना पुढची व मागची संख्या संकल्पना सुद्धा तुम्ही समजावून सांगू शकता आणि लिहिण्यास सुद्धा सांगू शकता. पुढची कृती आहे चित्र मोजा. इथं 1 ते 5 मध्ये कितीही चित्र द्या मुलांना. आता इथं मी किती चित्र काढले मोजू आपण. 1 2 3 चित्र मोजायचे आणि तो अंक लिहायचा. कृती आहे अंकी अंकी जोड्या. आपण मुलांना 1 ते 5 अंक शिकून झाले. 1 ते 5 अंक असे द्यायचे आणि इथं वर खाली कुठेही 1 ते 5 अंक द्यायचे आणि बरोबर अंक शोधून जोडी लावायला सांगायची. 1 1 अंक शोध, 2 2 अंक शोधून जोडी लाव. त्या पद्धतीने मुलं बरोबर जोडी लावतात. याच्यामधून अंक दृढीकरणासाठी आणि अंक लक्षात राहण्यासाठी चांगली मदत होते. पुढचं आहे अंकी अक्षरी जोड्या. पुढचं आहे अंकी आणि अक्षरी जोड्या. सर्वात महत्वाचं, जेव्हा आपण एक हा अंक गणिताच्या 9 भाषेतून शिकवायला सुरुवात केलेली असती तेव्हा सुरुवातीपासूनच एक अंक शिकवलं की त्याचं अक्षरी नाव 1 हे मुलांना शिकवायचंच आहे. 2 शिकवलं की त्याचं अक्षरी नाव शिकवायचंच आहे. याचा फायदा जेव्हा आपण स्पर्धा परीक्षेची मुलांची तयारी घेत असतो आणि त्याच्यामध्ये प्रश्न असतात, दिलेली संख्या वाच व त्याची अक्षरी संख्या खालीलपैकी ओळख, त्यावेळी जेव्हा आपण अंकी आणि अक्षरी संख्या एक साथ शिकवतो त्याचा आपल्याला फायदा होतो. आता इथं मुलांना मी अंक दिलेत 1 ते 5 आणि त्याची नावं दिलेत. मग मुलांना जर आपण सुरुवातीपासून शिकवलं अंकी आणि अक्षरी संख्या तर मुलं बरोबर जोड्या लावतात. 1 1चं नाव इथं आहे, 2 2चं अक्षरी नाव इथं आहे, 3 3चं अक्षरी नाव, 4 4चं अक्षरी नाव आणि 5चं अक्षरी नाव. अशा पद्धतीने अंकी अक्षरी जोड्या लावल्या की मुलांना जेव्हा आपण अंकी आणि अक्षरी नावं शिकवलेली असतात ती मुलांच्या अक्षरी अक्षरी नावं लक्षात राहण्यासाठी सुद्धा यामधून मदत होऊ शकते. पुढचं आहे अक्षरी अक्षरी जोड्या. मुलांना संख्येची अक्षरी नावं शिकवल्यानंतर ती लक्षात राहिलीत की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही या पद्धतीने अक्षरी अक्षरी अंकांची अक्षरी नावं देऊन या पद्धतीने तुम्ही जोड्या लावा असं मुलांना सांगू शकता. मुलं शोधतात आणि बरोबर जोड्या लावतात. पुढचं आहे चित्र अंक जोड्या. अंक दृढीकरणासाठी चित्र अंक जोड्या देखील आपल्याला उपयोगी पडतात. मुलांच्या अंक लक्षात राहण्यासाठी आणि ते अंक किती आहेत हे समजण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने चित्र आणि अंक देऊन जोड्या लावायला सांगू शकता. मुलं मोजतील 1 2 3 आणि बरोबर जोडी लावतात मुलं. 1 2 3 4 5 मुलं बरोबर जोडी लावतात. हे सर्व चाललेलं आहे ते अंक दृढीकरणासाठी चाललेलं आहे. आता आपण 1 ते 5 बघतोय. जेव्हा तुमच्या 6 ते 10 संख्या शिकवून होतात त्या 6 ते 10 संख्या लक्षात राहण्यासाठी सुद्धा तुम्ही या सर्व कृती वापरू शकता. म्हणजे मी ज्या 30 कृती सांगते आज त्या सर्व कृती आपण 1 ते 5चा टप्पा, 6 ते 10चा टप्पा, 11 ते 15चा टप्पा, हे सर्व टप्पे आणि हे सर्व संख्या लक्षात राहण्यासाठी आपण पाहत आहोत. त्याच्यानंतर आहे चित्र आणि अक्षरी जोड्या. या पद्धतीने चित्र द्यायची, त्याची इथं अक्षरामध्ये नावं द्यायची आणि मुलांना चित्र मोजून अक्षरी नाव शोधून मुलांना जोड्या लावायला सांगायच्या. आता पाहूयात पुढील अक्षरी संख्या. मुलांना अशा अंकी संख्या द्यायच्या आणि मुलांना आपण अंकाचं जे अक्षरात नाव शिकवलेलं आहे हे मुलांच्या लक्षात राहिले का नाही हे पाहण्यासाठी अशा अंक देऊन त्याची अक्षरी नावं मुलांना लिहायला सांगायची. याच्यातून अंकातली संख्या आणि अक्षरातली संख्या दोन्हीचाही मुलांचा सराव होतो. आता पाहू पुढील कृती. अंकी संख्या. मुलांना अशा अक्षरी संख्या द्यायच्या आणि मुलांना अक्षरी नावं लक्षात आलीत की नाही हे पाहण्यासाठी अक्षरी संख्या देऊन त्याच्या पुढे अंकी संख्या लिहायला सांगायचं. हे किती? 3. मुलं लिहितील 3. हे किती? 2. आणि एखाद्या मुलाला समजा नाही जमलं तर आपल्याला समजतं की त्या मुलाला अंकी संख्येचं अक्षरी नाव त्या मुलाच्या लक्षात आलेलं नाही. ह्याच्यासाठी काय करायचं मग हे जोड्या लावा हा पर्याय निवडायचा. जोड्या लावामधून त्यांना जास्तीत जास्त अंकीतून अंकी संख्या देऊन अक्षरी संख्या ओळखा, अक्षरी संख्या देऊन अंकी संख्या ओळखा, अशा जोड्या लावायला सांगायच्या. आणि त्याच्यानंतरच मग अंकी संख्या देऊन अक्षरी संख्या लिहा असं सांगायचं आणि अक्षरी संख्या देऊन अंकी संख्या लिहा या पद्धतीनं मुलांना सांगायचं. क्रमवार संख्या. इथं काय करायचं, मुलांना 1 ते 5 चा क्रम लक्षात राहिलाय का नाही हे पाहण्यासाठी या पद्धतीने इथं 1 ला सुरुवात करायची, 5 ला शेवट होणार आहे. मग मुलं 1च्या पुढे किती येत आहे? 2, 2च्या पुढे 3, 3च्या पुढे 4 आणि 4च्या पुढे 5. हा 1 ते 5 संख्यांचा क्रम मुलांच्या चांगला लक्षात राहतो. आता पाहूया पुढील कृती. योग्य क्रमाने संख्या लिहा. मुलांना अशा आदल्यामधल्या कोणत्याही संख्या द्यायच्या आणि मुलांना संख्याचा क्रम लक्षात राहिला का नाही हे पाहण्यासाठी ह्या संख्या देऊन क्रमाने संख्या लिहायला सांगायच्या. मुलं लिहितात 1, 1 नंतर काय येतं 2, नंतर 3, नंतर 4 आणि नंतर 5. अशा पद्धतीने क्रमवार संख्या आणि योग्य क्रमाने संख्या हे दोन कृती मुलांना क्रमवार संख्या लक्षात राहण्यासाठी, क्रमवार संख्या लक्षात राहिल्यानंतरच मुलांना पुढची आणि मागची संख्या सांगता येणार आहे. त्यामुळे ही कृती सुद्धा अतिशय महत्वाची आहे. ती आहे बेरीज. 1 ते 5 मधले कोणतेही दोन अंक देऊन त्याची बेरीज करायला सांगायची. बेरीज कधीही मुलांना, लहान मुलांना पहिलीतल्या कधीही डायरेक्ट करायला सांगायची नाही. बेरीज करताना कधीही वस्तूंच्या साह्यानेच करायला सांगायची. बेरीज कशी वेगवेगळ्या पद्धतीने घ्यायची ह्याचा स्वतंत्र व्हिडिओ मी बनवेन, पण इथं शॉर्टमध्ये दाखवते. हे किती आहे? 2. ह्या 2 काड्या आपण काढल्या. हे किती आहे? 3. हे बघा, ह्या 3 काड्या काढल्या. मग बेरीज म्हणजे काय? बेरीज म्हणजे मिळवणे. ही संकल्पना आधी मुलांना सांगितली पाहिजे. मग हे 2 आणि हे 3 एकत्र मिळून किती झाले? 1, 2, 3, 4 आणि 5. मुलं बरोबर 5 असं उत्तर लिहितात. त्याच्यातून 2 गोष्टी साध्य झाल्या. अंकही मुलांच्या लक्षात राहिले, अंक पुन्हा पुन्हा मोजून झाले आणि अंकांची बेरीज देखील करून झाली. आता पाहूयात पुढील कृती आहे वजाबाकी. 1 ते 5 मधले 2 अंक द्यायचे. इथं मी दिलाय 5 वजा 2 आणि वजा बेरजेप्रमाणे वजाबाकी करताना सुद्धा वस्तूंच्या साहाय्यानेच वजाबाकी करायला सांगायची. आता वजा म्हणजे काय? घालवणे, कमी करणे. मग इथे वरती किती आहे? 5. मी 5 काड्या काढते. 1, 2, 3, 4, 5. त्याच्यामधून आपल्याला किती कमी करायचे किंवा किती घालवायचे तर 2. हे घालवले मी 1 आणि 2 कमी केले. मग आपल्याजवळ किती शिल्लक राहिले? 1, 2 आणि 3. उत्तर आलं 3. याच्यातून मुलांना वजाबाकी देखील समजली आणि अंक देखील समजले. संख्या शोधा. इथं मुलांना खेळच घ्यायचा आहे. लपलेली संख्या शोधा. बेरजेचाही खेळ घेऊ शकतो आणि वजाबाकीचाही खेळ घेऊ शकतो. आता बेरजेचा खेळ बघूयात. 3 अधिक टिंबटिंब बरोबर 5. इथं खेळ काय असणार आहे की 3 मध्ये किती मिळवावे म्हणजे आपलं उत्तर 5 यायचे हे तुम्ही शोधा. मग मुलांना हे सुद्धा वस्तूच्या साह्यानं ज्या वस्तू अवेलेबल असतील त्यांनी शोधायला सांगायचं. आता हे किती आहेत? 3. 3 काड्या काढल्या. आता 3 मध्ये अजून मी किती मिळवू देत म्हणजे माझं उत्तर 5 येईल. मुलं शोधतील, सुरुवातीला चुकतील, चुकातून त्यांना शिकू द्या, पण त्यांना स्वतः शोधू द्या. 3 मध्ये हे 2 मिळवले की आपलं उत्तर 5 येतं. मग आपल्या रिकाम्या जागी लपलेली संख्या कोणती आहे तर 2 आहे. 3 मध्ये 2 मिळवले, उत्तर आलं 5. याच पद्धतीने वजाबाकीचं देखील घ्यायचंय. आता इथं लपलेली संख्या शोधायची. 5 वजा टिंबटिंब बरोबर 2. वजाबाकी म्हणजे काय आहे? कमी करणे, घालवणे. 5 मधून किती कमी केल्यानंतर आपलं 2 उत्तर राहील. मग आधी त्याच्यासाठी सुरुवातीला 5 काड्या काढूया. ह्या मी 5 काड्या काढल्या. उत्तर आपलं किती आलं पाहिजे? 2 उत्तर आलं पाहिजे. मग 5 मधून ह्या किती काड्या कमी केल्या मग तेव्हा 2 उत्तर मिळालं. तर 5 मधून ह्या 3 काड्या काढल्यानंतर आपलं उत्तर 2 आलं. तर रिकाम्या लपलेली संख्या आली 3. स्पर्धा परीक्षेसाठी ही गणित अतिशय महत्वाची आहेत. सुरुवातीपासून मुलांना तुम्ही 5-5च्या टप्प्यामध्ये जर असा अंकांचा सराव दिला तर मुलांचे अंकही लक्षात राहतात. विविध कृती सुद्धा, या सर्व कृती सुद्धा त्यांच्या चांगल्या लक्षात राहतात आणि अंक दृढीकरण होण्यासाठी फार मदत होते. पूर्ण करा. हा सुद्धा एक पद्धतीचा खेळच आहे. इथं मुलांना अशा नाविन्यपूर्ण कृती द्यायचे आणि तो खेळ खेळायला सांगायचा. आता इथं बेरजेची कृती दिली, 2 अधिक टिंबटिंब बरोबर टिंबटिंब. इथं मुलांना तुम्ही स्वातंत्र्य द्या. इथं 2 मध्ये तुला किती अंक मिळवायचे तेवढे मिळव आणि मिळवून उत्तर किती येईल ते लिही. मग 2 मध्ये कुणी 1 मिळवेल, कुणी 2 मिळवेल. मी तर आता 2 मध्ये 1 मिळवते. मग किती मिळवलाय तो अंक इथं लिहायचा. मी 1 मिळवलाय तो अंक मी इथं लिहिला. मग हा 1 आणि हे 2, हे मिळून माझे किती झाले तर 1, 2 आणि 3. मग मूल बरोबर इथं उत्तर 3 लिहिल. याच पद्धतीनं काय करायचं, वजाबाकीचं देखील करायचं. 4 मधून तुला किती अंक कमी करू वाटतंय तेवढे कर, ते जेवढे कमी करणार आहे ते इथं लिही आणि आलेलं उत्तर इथं लिही. आता 4 काड्या अगोदर आपण काढूया. 1, 2, 3 आणि 4. त्या 4 मध्ये समजा मला 2 कमी करू वाटले, मी किती कमी केले 4 मधून तर 2 कमी केली.
मग 4 मधून 2 कमी केल्यानंतर माझ्याकडे किती शिल्लक राहिले? 2. हे तुम्ही मुलांना स्वतः करण्यासाठी प्रेरित करा. त्याच्या पुढचं आहे टिंबटिंब अधिक टिंबटिंब बरोबर 5. किती आणि किती मिळून 5 होतात हे मुलांना आपण विचारायचं आहे. मग कोणी काय करेल बघ, कोणी 1 अधिक 4 5 करेल, कोणी 2 अधिक 3 5 उत्तर येईल. म्हणजे मुलं त्यांच्या त्यांच्या बुद्धीनं जे डोकं चालवत आहे ते चालू दे, पण ह्याच्यासाठी सुद्धा वस्तूंच्या साह्यानंच करायचं. ह्या 5 काड्या मुलांना द्यायच्या आणि या 5 काड्याचे 2 गट करायचे कोणतेही. मग कोणी 2 आणि 3चा गट करेल, कोणी 4 आणि 1चा गट करेल. अशा पद्धतीने मुलांना ही गणितं सोडवायला सांगायची. वजाबाकीचं मात्र सांगताना मुलांना एक सांगायचं, जेव्हा तुम्ही ह्या पद्धतीने मुलांना स्वतः वजाबाकीचं गणित तयार करायला सांगाल, एक गोष्ट त्यांना सांगायची की मोठ्या संख्येमधूनच लहान संख्या घालवता येत असते. मग इथं मोठी संख्या 1 ते 5 मध्ये कोणती आहे तर 5. मुली तर 5 लिहिल किंवा कोणाला 4 लिहू वाटेल, मी लिहिलं 5. ह्या 5 मधून मला वाटल्या, आता ह्या 5 वस्तू आहेत, त्या 5 वस्तूमधून मला वाटल्या मी 4 वस्तू कमी कराव्या. किती कमी करणार आहे? 4. कुठं लिहिलं? इथं. मग माझ्याकडे शिल्लक किती राहिल्या 4 कमी केल्यानंतर? 1. हे देखील मुलांना गणित स्वतः तयार केल्याचा खूप छान आनंद मिळतो. आता पाहूयात पुढील. पुढचं आहे गणित गोष्ट. गणित गोष्टीचा फायदा काय होतो सगळ्यात अगोदर सांगते. मुलं जेव्हा पुढे जाऊन शाब्दिक उदाहरणं सोडवतात तिसरी, चौथी, पाचवी मध्ये, तेव्हा त्याच्यामध्ये बेरीज क्रिया करायची, वजाबाकी क्रिया करायची, गुणाकार करायची का भागाकार करायची, हे मुलांना उदाहरण वाचून ती क्रिया कोणती करायची हे समजली पाहिजे. याच्यासाठी गणित गोष्ट. मग जेव्हा आपण एक अंकी संख्या शिकवत असतो किंवा 2 अंकी संख्या शिकवायला चालू करतो तेव्हाच गणित गोष्टीला सुरुवात करायची. गणित गोष्टीचा देखील एक मी सेपरेट व्हिडिओ बनवेल, इथं मी थोडक्यात सांगते. ही आहे 2 अधिक 3, उत्तर आलं 5. याची गणित गोष्ट कशी सांगतील त्यांच्या भाषेमध्ये सोपं आहे. माझ्याकडे 2 चॉकलेट होते, आईने आणखी मला 3 चॉकलेट दिले, तर माझ्याकडे एकूण किती चॉकलेट झाले तर 5 चॉकलेट झाले. अशा पद्धतीनं ही बेरजेची गणित गोष्ट मुलांना सांगायला सांगायची. वजाबाकीची देखील याच पद्धतीनं 5 वजा 1 राहिले 4. माझ्याकडे 5 कॅडबरी होत्या, त्यातली 1 कॅडबरी मी रिथवीला दिली, तर माझ्याकडे 4 कॅडबरी शिल्लक राहिल्या. गणिताच्या 9 भाषेतून अंक ओळख करताना आपण फक्त अंकाची गोष्ट शिकलो होतो. समजा आपण 2 अंक शिकवला तर त्याची गोष्ट कशी सांगितलेली, माझ्याकडे 2 चॉकलेट आहेत किंवा माझ्याकडे 2 पेरू आहेत, माझ्याकडे 2 कॅडबरी आहेत, ही झाली अंकाची गोष्ट. पण इथं आपण काय केले, बेरजेची गणित गोष्ट आणि वजाबाकीची गणित गोष्ट ही कशासाठी घ्यायची तर मुलांना शाब्दिक उदाहरणं व्यवस्थित लक्षात यावी आणि समजून घेऊन सोडवता यावी, त्याच्यासाठी गणित गोष्ट अतिशय महत्वाची आहे. आता पाहूयात पुढील आहे चढता क्रम. चढता क्रम करताना आपल्या शाळेत जर पायऱ्या अवेलेबल असतील तर त्या करा, नसेल तर असं चित्र काढा. आता ही 1 नंबरची पायरी आहे, ही 2, 3, 4 आणि 5 नंबरची पायरी. जेव्हा आपण पायऱ्या खालून वरती चढत असतो तेव्हा आधी आपण 1 नंबरचीच पायरी चढणार, नंतर 2 नंबरची, नंतर 3, नंतर 4 आणि नंतर 5.
पायऱ्यांच्या थ्रू जर चढता क्रम मुलांना शिकवला तर मुलं कधीही चढता क्रम विसरत नाही. मग मुलं डायरेक्ट 1 वरून 4 नंबरची पायरी चढतो का रे मुलगा, किंवा 4 वरून परत 2 नंबरची पायरी चढेल का, तर नाही. चढता क्रम हा कायम क्रमा ओळीनच जात असतो आपण. 1 नंबर पायरी, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर आणि 5 नंबर. आणि उतरता क्रमाचं पुढची कृती आहे उतरता क्रम. त्याला सुद्धा काय करायचं, आता आपण पायऱ्या समजा उतरतोय, पायरी उतरताना आधी आपण 1 नंबरची पायरी उतरणार, परत 3 नंबरची, परत 5 नंबरची, असं करत नाही. उतरत्या क्रमामध्ये काय असतं, आधी 5 नंबरची पायरी उतरतो, नंतर 4 नंबर, नंतर 3 नंबर, नंतर 2 नंबर आणि नंतर 1 नंबर. अशा पद्धतीने चढता आणि उतरता क्रम सुद्धा तुम्ही 1 ते 5 संख्या शिकवल्यानंतर ही कृती घेऊ शकता. अशा पद्धतीनं अंक ओळख करून दिल्यानंतर अंक लक्षात राहण्यासाठी 1 ते 5चा टप्पा, 6 ते 10चा टप्पा, 11 ते 15चा टप्पा, 16 ते 20चा टप्पा अशा टप्प्यांनी, किंवा 1 ते 5 अंक शिकून झाले त्याच्यानंतर तुमचा 6 अंक शिकून होणार, त्यावेळेस काय करायचं, 1 ते 6चा टप्पा करायचा आणि त्या संख्या घेऊन 1 ते 5 किंवा 1 ते 6 किंवा 1 ते 10 संख्या घेऊन तुम्ही ह्या अशा नाविन्यपूर्ण जर 26 कृती जर घेतल्या तर ती अंक मुलं कधीही विसरणार नाहीत. आणि वारंवार नुसतं नाही का 1 लिहा रे ओळ भरून, 2 लिहा पान भरून, 3 लिहा पान भरून, हे करण्यापेक्षा 5-5 टप्पे करून मुलांना ह्या कृती जर करून द्यायला शिकल्या तर मुलांना गणितातल्या बऱ्याचशा कन्सेप्ट आहेत, कमी जास्त, लहान मोठा, पुढचा मागचा, चढता उतरता क्रम, क्रमवार संख्या, अंकी अक्षरी संख्या, ह्या सर्व संकल्पना मुलांच्या क्लिअर होतात आणि मुलांना गणित हा विषय आवडू लागतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की ह्या सर्व कृती करताना वस्तूंच्या साह्याने करायला लावायच्या किंवा कृतीमधूनच करायला लावायच्या. तुम्ही डायरेक्ट मुलांना सांगितलं की पुढची संख्या लिही, मागची संख्या लिही, मुलांच्या डोक्यात येत नाही आणि मुलांना ते आवडणारही नाही आणि मुलांना गणित विषय अवघड वाटेल. परंतु मुलांना तुम्ही वस्तूंच्या साह्याने किंवा कृतीच्या साह्याने जर हे सर्व करायला लावलं तर मुलं नक्कीच आनंदाने करतील. नक्की हे सर्व कृती करून पहा आणि मला कमेंट करून नक्की कळवा.